आज आपल्या रानातील शेवटची खेप आहे. तर मित्रांनो, सगळा ऊस तोडून झालेला आहे. सर्व व्हिडिओ पूर्ण बघा सर्व.
वाघ काय वाघ.
रानाचं
आता रानात काय
भाकरी खायलाच रानात.
नाही.
घरी खायच्या.
घरी
रानात.
घ्यायचं ना आपल्या खांडा घेतलं की झालं.
आज शेवटचं आहे. होय. हा, किती? हा, 3400 रुपये टनाने बेने गेलेला आहे. टाकलंय सगळं. हा हा हा, पप्पाचे मित्र आहे. <laughs> हे आहे भरत तात्या. झाला आज शेवट. हा, हे आपले खोंड आहे. हा, नाही, विक्री नाही. हा, चालतंय, मी सोल टाकतो आता.
आता आलोय रानामध्ये ऊस टाकण्यासाठी. तर बघा, हा ऊस टाकत आहे ट्रॅक्टरने. तर बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून चालू आहे टाकायचा ऊस.